नमस्कार, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणती आहे ती इतकी आनंदाची बातमी. आता आनंदाची बातमी होणार आहे pik vima योजना. आता राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी अशी आहे की आता राज्यातील पूर्णपणे शेतकऱ्यांना आता दोन टप्प्यामध्ये pik vima योजना वाटप सुरू झालेली आहे. पहिला टप्पा चालू झालेला आहे, आता दुसरा टप्पा लवकरात लवकर राज्य सरकार चालू करणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना pik vima योजना मिळालेला नाही, तर त्यांच्यासाठी दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी pik vima योजना मिळणार आहे. तर चला सविस्तर या ठिकाणी बघूया, तारीख वेळ या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर चला तीस तारीख वेळ आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार pik vima रक्कम हप्ता या ठिकाणी आपण लोक बघू शकतो, तुमच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आता pik vima योजनेची रक्कम. आता शेतकरी मित्रांनो या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या. तर चला जाण्यापूर्वी तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आम्ही असे अपडेट आणत असतो. तर लगेच सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं तर चला पुढे. गेल्या वर्षाच्या खरीप आणि रब्बी हंगामातील अनेक प्रतिबंब pik vima भरपाई या योजनेतून केली जात आहे. केंद्र केंद्र सरकार कृषी मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार देशभरातील तीस लाख शेतकऱ्यांहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार नऊशे कोटी रुपयापेक्षा अधिक रक्कम थेट डी बी टी मार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी आपण बघू शकतो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हजाराहून अधिक रक्कम म्हणजे तीन हजार नऊशे कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम ही डी बी टी मार्फत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तर चला समोरची अपडेट बघूया. आता बघूया कधी चालू होणार हप्ता वाटप, कधी चालू झालेला आहे हप्ता वाटप. या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आता एकच मिनिट राहिलेला आहे, तो एक मिनिट द्या आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच प्लीज सबस्क्राईब करून टाका. तर चला एका मिनिटात बघूया पुढीलची अपडेट. आता pik vima योजना हप्ता बघा शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान pik vima योजना योजनेअंतर्गत देशातील लाखो शेतकऱ्यांच्या त्यांच्या pik vima नुकसान भरपाईत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जात आहे. नुकसानच केंद्र सरकार कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते पहिल्या टप्प्याची pik vima योजनेचे वाटप करण्यात आलेले आहे. आता या ठिकाणी लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, जे कृषी मंत्री आहे सिंह चौहान, शिवराज चौहान यांच्या हस्ते या ठिकाणी पहिला टप्पा वाटप चालू झालेला आहे. आता यामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपये या ठिकाणी जाहीर झालेले आहे. आता काळजीपूर्वक लक्ष द्या शेतकरी बांधवांनो. आता जे कृषी मंत्री आहे, आपले जे कृषी मंत्री आहे शिवराज चौहान यांच्या हस्ते पहिला टप्पा चालू झालेला आहे आणि या पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांसाठी तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपये या ठिकाणी राज्य सरकारने जाहीर केलेले आहे.
ही बातमी ऐकून बऱ्याच शेतकऱ्यांना दिलासा पण मिळालेला आहे. तर चला, पहिला टप्पा कधी चालू झालता या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बघूया. कोणती तारीख होती, त्या तारखेला तो पहिला टप्पा चालू हो झालेला होता. तर चला सविस्तर बघू शकतो आपण. आता या ठिकाणी तुम्हाला तर माहीतच आहे, आता शेतकऱ्यांसाठी तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपये जाहीरच झालेले आहे. आता या ठिकाणी बघा बघा हप्ता, तारीख, रक्कम तुमच्यासमोर सर्व या ठिकाणी मी मांडलेले आहे. आता जो पहिला टप्पा होता अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून तो चालू झाला होता. त्यामध्ये तुम्हाला बत्तीसशे कोटी रुपये या ठिकाणी वाटले गेलेले होते. आता या ठिकाणी काळजीपूर्वक बघा शेतकरी मित्रांनो, जे बत्तीसशे कोटी होते ते अकरा तारीख अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून वाटप चालू झालेले आहे. जर तोच पहिला टप्पा तुम्हाला मिळालेला नाही तर घाबरू नका, चिंता करू नका, तो हप्ता तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा दिसेल, कारण की आता तो अकरा तारखेपासूनच वाटप चालू झालेला आहे. आणि जी उर्वरित रक्कम आहे ती पुढील कालामध्ये जलद होणार आहे. ती होणार आहे आठशे कोटी, आठ हजार कोटी, सॉरी आठ हजार कोटी. आता ती उर्वरित रक्कम आहे आणि आता ती पुढील काळामध्ये तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा दिसणार आहे. याचा अर्थ असा होतो की अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांना पहिला टप्पा मिळालेला आहे का आणि उर्वरित रक्कम लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये, बँक खात्या हस्ते, डी बी टी हस्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्यासमोर मी पूर्ण दाखला या ठिकाणी मांडलेला आहे. आता एक अकरा ऑगस्ट रोजी तुम्हाला पहिला टप्पा मिळालेला आहे. आज तो पहिला टप्पा शेतकऱ्यांनी त्या पहिल्या टप्प्यासाठी बत्तीसशे कोटी घेतलेले होते आणि आता जो दुसरा टप्पा येणार आहे त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये डायरेक्ट आठ हजार कोटी आहे, म्हणजे तो खूप मोठा टप्पा होणार आहे आणि तो लवकरात लवकर ऑगस्ट महिन्यामध्येच होणार आहे. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.